जैन धर्मातील सर्वात महत्त्वाच्या पर्वांपैकी एक असलेल्या पर्युषण पर्वाबद्दल आपण बोलूया. हा उत्सव देशभरात मोठ्या श्रद्धेने आणि उत्साहाने साजरा केला जात आहे. याच अंतर्गत चातुर्मासात जैन मंदिरामधून एक भव्य पोथाजीचा वरघोडा काढण्यात आलाय. या सोहळ्याने संपूर्ण शहरात भक्ती आणि धार्मिकतेचे वातावरण निर्माण केले आहे. बघूया या विशेष सोहळ्याबद्दल सविस्तर माहिती. हे दृश्य आहेत एक भव्य पोथाजीच्या वरघोड्याची, जो शहराच्या विविध भागातून फिरलाय. पर्युषण पर्वाच्या निमित्ताने जैन धर्मांच्या 24 तीर्थकरांच्या जीवन प्रसंगावर आधारित कल्पसूत्र पोथाजीचा वरघोडा काढण्यात आलाय. या दरम्यान भाजी बाजार, सराफा, प्रताप चौक, सखरसात, जवाहर गेट, प्रभात चौक आणि साबणपुरा, सिकवालपुरा अशा प्रमुख मार्गांवर भाविकांची मोठी गर्दी दिसून आली. ही धार्मिक यात्रा अखेर छोटा जैन मंदिरात संपली. यावेळी पोथाजीच्या पूजेसाठी एक विशेष बोली लावली गेली, ज्यात छोट्या मंदिरात हरीश संपतलाल सांबरा परिवार आणि मोठ्या मंदिरात नीलमचंद लुणिया यांनी भाग घेतला. हा पर्युषण पर्व 8 दिवसांचा असतो, ज्यात जैन समाजाचे लोक तप, धर्म आणि आराधनेत लीन होतात. या सोहळ्याला हरीश गांधी, कीर्ती बाफना, नवीन चोरडिया, लालचंद भन्साली, प्रफुल्ल सावला, प्रकाश भंडारी यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. 24 ऑगस्ट रोजी भगवान महावीरांच्या जन्माशी संबंधित प्रसंगाचे वाचन होईल, ज्यात त्यांच्या माता त्रिशिला देवी यांनी पाहिलेल्या 14 स्वप्नांपैकी बोली लावली जाईल. या बोलीतून जमा होणाऱ्या पैशांचा वापर वर्षभर मंदिरांच्या पूजा अर्चा आणि इतर कार्यक्रमांसाठी केला जातो. पर्युषण पर्व जैन समाजासाठी एक महत्त्वाचा सोहळा आहे, जो त्यांना धर्म, तप आणि आराधनेच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देतो. हा भव्य सोहळा केवळ भक्तांना एकत्रित आणत नाही, तर संपूर्ण समाजात शांती आणि बंधुत्वाचा संदेशही पसरवितो.